इयत्ता तिसरी, विषय मराठी, पाठ क्रमांक एक, रानवेडी. गाणे ऐकूया व तालबद्ध गाऊया. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली, रानगवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन जाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली, तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली. पोर डोंगराव भाळली, पोर माळावर खेळली, अन वाऱ्या संग बोलली. वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला, पान साबरीच बोंड खाल्लं लाल झालं तोंड. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली, पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटान चाली अंगत नेटान, ढोल ढगांचा वाजला, नाच मोराचा पाहिला.
आली पाऊस पहाडी,
आली पाऊस पहाडी,
तवा गडतीक पळाली.
पळाली,
पावसान भिजवली,
पावसान भिजवली,
तरी उन्हात वाळली.
तरी उन्हात वाळली,
पोर डोंगराव भाळली,
पोर डोंगरावर भाळली,
त्याच्या नादी लागूनिया
त्याच्या नादी लागूनिया,
अख्ख्या रानात पांगली.
अख्ख्या रानात पांगली,
पोर डोंगराव भाळली,
पोर डोंगरावर भाळली,
पोर डोंगराव भाळली.
पोर डोंगरावर भाळली.
कवी आहेत तुकाराम धांडे.